ब्रेक फेल झाल्याने बोरघाटात डिझेल वाहून नेणारा पिकअप टँकर पलटी. मुंबई पुणे जुन्या महामार्गावर बोरघाटात खिंडीत डिझेल वाहून नेणाऱ्या पिकअप टँकरचा ब्रेक फेल झाल्याने पलटी झाल्याची घटना घडली आहे. मुंबई पुणे जुन्या महामार्गावरून पिकअप डिझेल टँकर पुण्याहून खोपोलीकडे बोरघाटातून येत असताना खिंडीत ब्रेक फेल झाल्याने चालकाचे त्यावरील नियंत्रण सुटून खिंडीच्या डोंगरावर जोरदार धडक देऊन टँकर पलटी झाला. दत्तात्रय शेडगे, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.